आजवर अनेक मराठी कलाकारांची मुलं ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मराठी सिनेसृष्टीत आपलं नाव कमावत आहेत. अशाच एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या मुलीनं मालिकेमध्ये आता एंट्री केली आहे. kavyanjali ही मालिका तुम्ही दररोज पाहत असालच. या मालिकेत काव्या आणि विश्वजीतच्या मुलीचं पात्र प्राची असं आहे. ही भूमिका बालकलाकार nakshatra anand हिने साकारली आहे. नक्षत्राची ही पहिलीच मराठी मालिका आहे. नक्षत्रा ही लोकप्रिय अभिनेत्रीची मुलगी असून तिचे वडील देखील हिंदी मालिका विश्वातील मोठं नाव आहे. तुम्हाला मोगरा फुलला या चित्रपटातील स्वप्नील जोशीसोबतची अभिनेत्री आठवते का? या चित्रपटात शिवांगीची भूमिका अभिनेत्री sai deodharनं साकारली होती. नक्षत्रा ही सईची मुलगी आहे. तुमच्या माहितीसाठी sai deodhar हिचं लग्न हिंदी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेता shakti anand याच्यासोबत झालं आहे. shakti anandला आपण kyunki sas bhi kabhi bahu thi, Maharana Pratap अशा मालिकांसाठी ओळखतो. तर sai deodharने देखील उडानसारख्या हिंदी मालिकांमधून काम करत चाहत्यांची मनं जिंकली आहेत. आपल्या आईवडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत नक्षत्रा हिनं देखील kavyanjali मालिकेतून घराघरात नाव कमावलंय. तर मग kavyanjali मालिका तुम्हाला आवडते का? यामधलं कोणतं पात्र तुम्हाला खूप आवडतं आणि कोणतं अजिबात आवडत नाही हे कमेंटमध्ये सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.